अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता उद्या आहे संकष्टी चतुर्थी, तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस आहे संकष्टी चतुर्थी. आणि ह्या संकष्टी चतुर्थीला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही उपासना करतो, त्या उपासनेने आपल्याला कुठेतरी गणपती बाप्पा आपल्याला मार्ग दाखवतात, आपल्याला कुठेतरी काहीतरी घडवण्यासाठी, कुठल्या कुठल्या तरी विघ्नमधनं बाहेर येण्यासाठी, कुठेतरी मार्ग दाखवण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पा नक्कीच मार्ग दाखवतात, ते आपल्याला मदत करतात. पण त्यासाठी छोटे मोठे उपाय आपल्याला करायला हवे. आता उपाय म्हणजे तुम्हाला मी काही करायला लावणार नाहीये, असं काही वेगळे उपाय की की हे करा ते करा, म्हणजे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा किंवा असं टाका ते करा कोणतंच सांगणार नाही आहे. साध्या सोप्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. असे सात गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही ह्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांसमोर करू शकता. आणि ह्या गोष्टी केल्याने गणपती बाप्पा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील, कारण गणपती बाप्पा खूप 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 असे भोळे देवता आहेत, कारण ते लवकर प्रसन्न होतात. आणि त्याचबरोबर जर का चुकीची गोष्ट केली तर त्याचबरोबर ते आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना दंड देण्यासाठी किंवा पनिशमेंट करण्यासाठी सुद्धा ते अजिबात मागे पुढे बघत नाही. तर कुठल्याही गोष्टीची सुरुवात गणपती बाप्पांपासूनच होते. तर त्यामुळे संकष्टी चतुर्थी आहे, कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करायची असेल तर नक्कीच तुम्हाला ह्या संकष्टी चतुर्थीला चांगला असा अनुभव येईल, चांगली अशी बातमी मिळेल आणि तुम्ही तुमच्या गोष्टी पूर्ण करू शकाल. तर चला मी अशी सात गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ह्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला करायची आहे. साध्या सोप्या गोष्टी असणार आहे, खर्चिक अजिबात नाहीये. तुम्हाला अगदी घरातल्या गोष्टींपासून तुम्ही या गोष्टी करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट, घरातल्या गणपतीच्या गणपतीच्या मूर्तीची म्हणजे गणपती बाप्पांची आपल्याला अभिषेक करायचा आहे, अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर गणपतीची उपासना करायची आहे, म्हणजे गणेश मंत्र म्हणायचा आहे. कुठलाही एक गणेश मंत्र तुम्ही म्हणू शकता, ओम गण गणपते नमः सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जो काही मंत्र आवडत असेल किंवा जो काही मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्ही मंत्र म्हणत म्हणत गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांना व्यवस्थित छान आसन मांडू शकता, त्यांना दुर्वा फुलं अर्पण करू शकता. त्यांना आवडतीचे जे फुलं आहे ते आहे जास्वंदाची फुलं, झेंडूची फुलं त्यांना खूप आवडतात, तर तुम्ही ते फुलं त्यांना अर्पण नक्कीच करू शकता. त्याचबरोबर दुर्वा तुम्हाला व्हायची आहे, शमी शमीचे पत्र तुम्हाला शमीचे पानं तुम्हाला व्हायचे आहे, जास्वंदाचं फुल असेल तर जास्वंदाचं फुल व्हायचं आहे. या सगळ्या गोष्टी नक्की व्हा, गणपती बाप्पा लवकरच प्रसन्न होतील. तर तुम्हाला आता मी पुढची गोष्ट सांगते. पहिली गोष्ट सांगते म्हणजे की तुम्हाला आता काय करायचं आहे, कधीही जेव्हा तुम्ही गणपती मंदिरात जाता, तर संकष्टी चतुर्थी आहे, आपण आपल्या आजूबाजूच्या गणपती मंदिरात नक्कीच जातो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येतो, आरतीसाठी जातो किंवा कुठल्याही पद्धतीने दर्शनासाठी जातो. असं पुण्यात आहे, पुण्यात लोक दगडूशेठला जातात, खूप गर्दी असते दगडूशेठला. अशाच पद्धतीने तुम्ही ज्या काही मंदिरात जाणार असाल, जिथे कुठे जाणार असाल तिथे तुम्हाला मोदक एकवीस मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे, झेंडूची फुलं गणपतीला अर्पण करायची आहे, तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. या तीन गोष्टी अर्पण केल्याने म्हणजे झेंडूची फुलं, मोदक, तिळगुळ अर्पण केल्याने तुम्हाला कुठल्याही कामात सिद्धी प्राप्त होते, कोणत्याही गोष्टीत तुम्हाला यशस्वी असा मार्ग मिळतो आणि तुमच्या कुठल्याही कामांमध्ये तुम्हाला अडथळे येत नाही आणि व्यवस्थित मार्गाने त्या गोष्टी होत राहतात. दुसरी गोष्ट, तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर आणि चमेलीचं तेल, शेंदूर आणि चमेलीचं तेल एकत्र करायचं आहे आणि ते गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याने तुमच्या घरातलं सुख, तुमच्या तुमच्यातलं सौभाग्य हे अखंड राहतं, जीवनातले सर्व सुख तुम्हाला मिळतात आणि गणपतीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. तिस तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का स्वतःचं घर घ्यायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की मला आम्हाला स्वतःचं घर होऊ द्यायचं आहे, तर तुम्हाला गणेश पंचक स्तोत्र पंच गणेश पंचक स्तोत्र म्हणजे पंचरत्न स्तोत्र जे आहे गणेशाचं ते तुम्हाला पठण करायचं आहे. कंटिन्यू चाळीस दिवसाची ही सेवा करायची आहे. चाळीस दिवस गणेश पंचरत्न स्तोत्रचं पठण करायचं आहे. दिवसात कधीही केलं तरीही चालेल. हे करून बघा, नक्कीच कुठे ना कुठे तुमचं लोनचं काम होईल, तुम्ही तुम्हाला कुठेतरी तुमच्या मनासारखं घर सापडेल, काहीतरी कुठेतरी तुम्हाला तिथे लिंक लागेल. आणि त्याचबरोबर याने अपार धन तुम्हाला मिळतं. म्हणजे समजा कुठेतरी तुम्हाला घर घ्यायचं असेल आणि पैशाची कमतरता वाटत असेल तर ते सुद्धा मार्ग लवकरच मोकळे होतात. शमी तुम्हाला व्हायचं आहे. शमी वाहिल्याने तुमच्या आयुष्यातले दुःख दारिद्र्य कमी होतात. त्यामुळे कधीही गणेश चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाला शमीची पानं ही नक्कीच व्हावी. त्यातनी तुमच्या आयुष्यातले जे दुःख दारिद्र्य आहे ते कमी होतात आणि त्यातनं तुम्हाला मुक्तता मिळत असते. दुर्वा व्हायच्या असतात. दुर्वा वाहिल्यानंतर कुठलाही एक गणपतीचा मंत्र, ओम गण गणपते नमः, श्री गणेशाय नमः असं कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. याच्याने तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या आहेत, जी ज्याचं निवारण होत नाहीये ते त्याचं लवकरच निवारण होतं. दुर्वा वाहिल्याने तुमच्या ज्या काही संकटं आहेत, तुमच्या गोष्टींमध्ये ज्या संकटं येत आहेत त्या संकटांचं निवारण होतं आणि तुम्हाला कुठेतरी काहीतरी एक गोष्ट, एक मार्ग मिळतो आणि त्यातनं तुम्ही मुक्त होतात. त्याच रत्न तुम्हा त्याचबरोबर तुम्हाला गणेशा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. गणेश स्तोत्र पठण मराठीत असू दे किंवा संस्कृतमध्ये असू दे, कोणतंही स्तोत्राचं तुम्ही पठण केलं, दोन्ही दोन्ही सारखंच आहे, तर त्याचं पठण केल्याने सुद्धा तुमच्या घरात अपार धन लाभ होतो, लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर शेवटची गोष्ट अशी की तुम्हाला गणपती बाप्पाला लाल चंदन व्हायचं आहे आणि गणेशाची पूजा करताना लाल वस्त्र धारण करायचे आहे, कारण गणपती बाप्पाला लाल रंग हे खूप आवडतो. आणि विशेष काही मागायचं असेल, विशेष काही तुमची काही इच्छा असेल तर लाल वस्त्र घालून लाल चंदन देवाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर का मनशांती हवी असेल, तुम्ही काहीतरी डिप्रेशनमधनं जात असाल, तुम्हाला काही त्रास होत असेल, कलह असेल तर पांढरे वस्त्र घालून पांढरे वस्त्र घालून पांढरे पांढरी गोष्ट तुम्हाला गणेशाला अर्पण करायची आहे. आणि जर का तुम्हाला इच्छा प्राप्ती हवी असेल, इच्छापूर्ती तुम्हाला गोष्टी हवी असतील तर पिवळे वस्त्र घालून तुम्हाला पिवळे फुलं, पिवळे पिवळ्या रंगाची मिठाई अशी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. हे तीन रंग विशेष आहे, ह्या तीन रंगाच्या विशेष वेगळ्या सेवा आहेत, त्या नक्की तुम्ही करा, तुम्हाला त्यातनंही नक्कीच फायदा होईल. आणि तुमच्या आयुष्याच्या काही गोष्टी असतील ज्यात ज्यातनं मार्ग मिळत नसेल, संकट अडलेले असतील, तुम्हाला कुठेही काही समजत नसेल, तिथून गणपती बाप्पा नक्कीच तुमचं तुम्हाला तिथनं बाहेर काढतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.